नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम कथामृत. आज आपल्याला हे सगळं बघता येतं. कलकत्त्याच्या बोस इन्स्टिट्यूटमध्ये अशा प्रकारची व्यवस्था आहे. या यंत्राचे नाव आहे क्रेस्कोग्राफ. आता जर एखादा साप माणसात फेकल्या गेला, इथे काय गडबड माजेल? साप कशाला, एखादा उंदीर, झुरळ, पाल फेकली तरी गोंधळ होईल. वनस्पतींच्यामध्ये होणारा हा गोंधळ, ही सर्व धावपळ खाली बघता येते. एखाद्या वांग्याला सुरी लागल्यावर त्याच्यामधील चेतन तत्वात धावपळ सुरू होते, त्याला ती वेदना जाणवते. एखाद्या नागवेलीचे पान घ्यावे, त्याला टाचणी टोचावी, त्या पानाच्या आत जी धावपळ सुरू होते ती बोस इन्स्टिट्यूटच्या मध्ये यंत्राखाली बघता येते. प्रत्येक वस्तूमध्ये चेतनतत्व आहे, म्हणून जगातील प्रत्येक वस्तूशी असलेला आपला व्यवहार फार आदरपूर्वक झाला पाहिजे. हे भारतीय परंपरेचे आग्रहाने प्रतिपादन आहे. केवळ माणसांशीच नव्हे, वस्तूंशी सुद्धा आदरपूर्वक वागावे. भारतीय परंपरेत वाढलेला मुलगा म्हणून पुस्तकाला पाय लागू देत नाही. चुकून लागलाच तर नमस्कार करतो, कारण त्या वस्तूमध्ये चेतना आहे. ही अंधश्रद्धा नाही. याला अंधश्रद्धा म्हणणे बावळटपणा आहे. आपल्या सूर्यकात्र्यांना थकवा येतो हे तुम्हाला पटेल का? पण हे खरं आहे. वैज्ञानिकांना जरा विचारा, अवजारं उपकरणंसुद्धा थकतात. म्हणून आपल्या इथे एक पद्धत आहे. अमावस्येला शिंपी आपले काम करीत नव्हता. लोहार, सुतार, न्हावी देखील आपलं काम करीत नव्हते, कारण एका दिवसाची विश्रांती सगळ्या साधनांना आवश्यक असते. आपल्याला हे कळत नाही, पण वैज्ञानिकांनी हे सिद्ध केलेले आहे. जगातल्या कणाकणामध्ये तो परमेश्वर आहे, तीच चेतनशक्ती भरलेली आहे. म्हणून माझा संपूर्ण व्यवहार जगाशी वागताना, जगातल्या कुठल्याही वस्तूशी वागताना आदराचाच हवा. आमच्या प्राचीन काळच्या महिला पायाने कधी भांडं सरकवीत नव्हत्या. ज्या ताटात मी जेवण केलं त्या भांड्यांमध्ये जी मी स्वयंपाक केला त्याला पाय लागू द्यायचा नाही, ही आदराची भावना आहे. प्राचीन काळी पानामध्ये उष्ट कोणी टाकत नव्हतं. अलीकडे पानात उष्ट टाकणं ही फॅशन आहे. ताट संपूर्ण स्वच्छ करणे ही प्रतिगामी असल्याची लक्षण आहेत. अन्नाची नासाडी करणं पुरोगामित्वाचं लक्षण आहे. अशा प्रकारचं उष्ट अन्न टाकायची सवय ज्याला लागते त्याला अन्नशाप देते, असं आपलं पूर्वज म्हणत असत. असा माणूस एक दिवस अन्नाला मोताद होतो. अन्न खाणं चूक नाही, दुसऱ्याला अन्न खाऊ घालणंही चूक नाही, पण अन्नाची नासाडी करणं चूकच आहे. संध्याकाळनंतर वनस्पतींना शिवायचं नाही, तुळस काढायची नाही. सकाळी पूजेसाठी तुळस काढताना पूजेला हवी तेवढीच तुळस काढावी. तुळस वाया गेली हे चूक आहे. ही अंधश्रद्धा नाही. यातून वनस्पतींचा सुद्धा अनुकूल भाव मला प्राप्त होतो.
ही अनुकूलता त्यांच्यामध्ये असलेल्याशिवाय त्या औषधींचा पूर्ण उपयोग आपल्याला होत नाही. एखादे औषध घेतले तर त्यात दोन गोष्टी हव्या. माझी श्रद्धा पण हवी आणि त्या औषधात माझ्यावरती कृपा करण्याची अनुकूलता निर्माण करता यायला हवी. नाही तर काय होतं, त्या वस्तूंच्या जडांशाचा उपयोग बरा होतो, पण मुख्य उपयोग त्यातल्या चैतन्य अंशाचा असतो. भगवद्गीतेत म्हणतात, पुष्णामी चौषधी सर्वा सोमो भूत्वा रसात्मकः. भगवान म्हणतात, या सगळ्या औषधींना मी चंद्र बनवून पुष्ट करतो. चंद्रकलांच्या माध्यमातून मी त्यांच्यामधील रसांना जागृत करतो. हे रस आपल्यावर योग्य परिणामकारक व्हावे असे आपल्याला वाटत असेल तर त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन श्रद्धेचा हवा. जेवताना प्रणाम करणे, औषधे घेताना मनात आदराचा भाव ठेवणे, या सगळ्या गोष्टी पूर्व आवश्यक मानत मनुष्याला स्वतःला उपभोगाचा अधिकार आहे, तसेच वस्तूचा उपयोग करण्याचा अधिकार आहे, पण त्याला दुरुपयोगाचा किंवा नासाडीचा अधिकार नाही. वस्तूचा वापर करणे चांगली गोष्ट आहे, ती वापरण्याकरता कोणाला देणे देखील चांगली गोष्ट आहे, पण वस्तूची नासाडी करून ती फेकून दिल्यास त्या वस्तूचा शाप लागतो. म्हणून हनुमंत येताच वनस्पतींनी आपलं चमकणं बंद करून टाकलं. हनुमंतांनी आपली भूमिका जेव्हा स्पष्ट केली त्यांचा प्रकाश लगेच सुरू झाला. याचा सरळ अर्थ लक्षात घ्या, आपलं चित्त शुद्ध करून जगात वागू लागा, तुम्हाला सगळे अनुकूल होतील. शास्त्रकार म्हणतात, चित्त शुद्ध असेल तर प्राणी मात्र देखील अनुकूल होतात, अवघी प्रकृती अनुकूल होते. मंडालेच्या तुरुंगात लोकमान्य टिळक लिहित असताना त्यांच्या खांद्यावरती चिमण्या येऊन बसायच्या. तुरुंगातल्या जेलरनी लिहून ठेवलंय, आम्हाला कुणालाही कधीही एकाही चिमणीने स्पर्श केला नाही, कारण आमच्यातलं क्रौर्य त्यांच्या लक्षात येत होतं. आणि हा स्थितप्रज्ञ शांत पुरुष, चिमण्या त्याच्या मांडीवर बसायच्या, खांद्यावर खेळायच्या. संत तुकाराम महाराजांचा एक दिवसाचा अनुभव आहे. ते गेले आणि पक्षी दूर उडून गेले. तुकाराम महाराजांना खूप वाईट वाटलं की अजून माझं चित्त शुद्ध झालं नाही. ते साधना करीत बसले तेव्हा पक्षी त्यांच्या अंगा खांद्यावर बसून खेळू लागले. त्यांना बरं वाटलं. कोणाचं अंतःकरण प्रेमानं भरलंय, कोणाचं अंतःकरण द्वेषानं भरलंय हे त्या पक्ष्यांना कळतं. योगातील एक सूत्र आहे, अहिंसा प्रतिष्ठायाम तत्सन्निधौ वैरत्याग. ज्याच्या अंतःकरणामध्ये अहिंसा पूर्णपणे बांधली त्याच्याजवळ येणाऱ्यांचे हिंस्त्र स्वभावसुद्धा सौम्य होतात. आणि म्हणून ज्याने स्वतःला जिंकले त्याने जगाला जिंकले. जो स्वतः अंतःकरणातून शुद्ध झाला त्याला जग अनुकूल होतं. रामांच्या छावणीवर शोककळा.
हनुमंतांच्या प्रार्थनेनंतर वनस्पती चमकू लागल्या. हनुमंतांनी औषधी वनस्पती ओळखल्या. हनुमंतांनी विचार हा केला, आत्ता आपण फक्त लक्ष्मणापुरती औषधी घेऊन गेलो आणि उद्या पुन्हा असाच प्रसंग आला तर काय करता? म्हणून त्यांनी पर्वताचा एक मोठा भागच उचलला आणि हनुमंत निघाले. पण तोपर्यंत पुष्कळ वेळ निघून गेला होता. इकडे मात्र लक्ष्मणाची प्रकृती खालावत खालावत आता ते श्वास घेत आहेत की श्वास घेत नाहीत इथपर्यंत लक्षात येण्या इतकी बिघडली. ह्याचा परिणाम त्या संपूर्ण वातावरणावरती झाला. तर हृदयद्रावक वर्णन महर्षी वाल्मिकींनी केले. ततो दृष्ट्वा सरुधिरं निषण्णं गाढमर्पितं भ्रातरं दीनवदनं पर्यदेव यदातुरः. श्री लक्ष्मण खाली निश्चेष्ट पडले. भगवंताच्या मांडीवर त्यांचे मस्तक आहे. पुन्हा भगवान श्रीराम लक्ष्मणाला हाका मारतायत. त्याच्या गालावरून मस्तकावरून हात फिरवतायत. लक्ष्मणा उठ, लक्ष्मणा उठ ना, तू माझे ऐकत का नाहीस रे? माझ्या आज्ञेचे त्वरित पालन करणाऱ्या माझ्या बंधो, आज मी वारंवार तुला उठण्याची आज्ञा करतोय तरी तू उठत का नाहीस? भगवान सुग्रीवाला हाक मारतात, विचारतात, सुग्रीवा जरा बघ रे लक्ष्मणाला काय झालंय. भगवान एका क्षणी लक्ष्मणाच्या श्रीमुखाकडे बघतात, दुसऱ्याच क्षणी आकाशाकडे बघतात. अजून हनुमान कसा आला नाही? लक्ष्मणा, तुला सगळीकडे माझी व्यवस्था करण्याची फार सवय आहे. तू परलोकात एवढ्यासाठी चाललास का की उद्या मी पण परलोकात यावे? मी तिथे येण्याच्या आधी व्यवस्था करण्यासाठी तू चाललास का? जांबवंता, माझ्या जीवनात इतका मोठा धक्का मला कधीच बसला नाही. माझ्यासाठी या लक्ष्मणाने आपले घरदार सोडले, माता पिता पत्नी या सर्वांचा त्याग केला, सर्व सुखांचा त्याग केला, रानावनामध्ये सगळ्या प्रकारचे कष्ट सहन करीत केवळ माझ्या सेवेत राहिला. आता येथून अयोध्येला परत जाणे मला शक्य नाही. मी अयोध्येला कसा परत जाऊ? गेल्या गेल्या मला प्रणाम करून भरत पहिला प्रश्न विचारेल, दादा लक्ष्मण कुठे? काय उत्तर देणार मी त्याला? सुमित्रा मातेला प्रणाम करण्याकरता पुढे जाताना डोळे वर करून बघण्याचं मला साहस होणार नाही. जेव्हा उर्मिला मला नमस्कार करण्याकरता येईल, मी तिला काय सांगणार? माझी पत्नी प्राप्त व्हावी म्हणून युद्ध केलं आणि मी तुझा पती घालवून बसलो, हे तिला सांगणं माझ्या जीवनात मी कधी करणार नाही. मी परतून अयोध्येला आता जाणारच नाही. सुग्रीवा, एक गोष्ट तुला सांगतो, जगात सगळं काही मिळेल, दशरथासारखे पिताश्री मिळतील, कौसल्या मातेसारखी माता मिळेल, सीतेसारखी पत्नीसुद्धा क्वचित मिळेल रे, पण माझ्या लक्ष्मणासारखा भाऊ पुन्हा या जगात मिळणार नाही. देशे देशे कलत्राणी देशे देशे च बांधवाः तम तू देशम न पश्यामी यत्र भ्राता सहोदर.
पंख छाटून टाकलेल्या एखाद्या पक्षाने तडफडावं किंवा पाण्याबाहेर काढलेल्या माशाने तडफडाट करावा तसा हा प्रभूंचा तडफडाट चालू आहे. एखाद्या हत्तीने सोंड कापल्यावर चित्कार करावा तसा हा प्रभूंचा चित्कार आहे. भगवान म्हणाले, सुग्रीवा, आपल्या सेनेला सावधान करा. त्यांना सांगून टाका युद्ध संपलं. जर सकाळपर्यंत लक्ष्मण उठला नाही तर त्याचे खरंच प्राणोत्क्रमण घडले तर सकाळी सूर्याला प्रणाम करून मी स्वतः या ठिकाणी लंकेत सागर प्रवेश करणार. मला सोडून लक्ष्मण कधी राहिला नाही, त्याला सोडून जगता येणं मला शक्य नाही. आता अंगद लक्ष्मणाच्या चरणी कोसळून त्याला उठवू लागला. ज्यांच्या चेहऱ्याकडे बघून आनंदाची प्राप्ती व्हावी ते प्रभू आज अत्यंत विषण्ण आहे. भगवंतांचा भीषण शोक चालू आहे. सुग्रीव, जांबवंत, अंगद सगळेच रडतायत. बाकीचे वानर केविलवाणे दीनवाणे चेहरे करून बसलेत. प्रतिक्षणी आकाशाकडे बघतायत. सगळीकडे शोककळा पसरली आहे. गेला आला मनोगती. सर्वांची दुःखाची तीव्रता शिगेला पोचत असताना एकाएकी आकाशमंडलात काहीतरी चमकताना दिसले. ते चमकताना दिसले आणि वानर उत्सुकतेने उभे राहिले. सर्वांनी पाहिलं हनुमान येत आहेत. सगळीकडे करुण रसाचे साम्राज्य पसरलेले असताना मूर्तिमंत वीररसाचा तो दिव्य पुतळा श्री हनुमान येऊन पोचला. हनुमंताला पाहताच सर्वांनी जय जयकार केला. महारुद्र हनुमान की जय. हनुमंतानी तो पर्वत ठेवला. भराभर त्या औषधी काढल्या. सुषेणांना मदतीला घेतले. बिभीषण सुषेणांना मदत करतायत. सुषेणांनी एक औषधांचा रस काढला. नियमाप्रमाणे त्यांनी एक डोस द्यायला सुरुवात केली. सर्वांचे प्राण नेत्रामध्ये आलेत. भगवान लक्ष्मणाला हाका मारतायत, लक्ष्मणा उठ, लक्ष्मणा उठ. आणि काय सर्वांनी काय पाहिलं? सर्वप्रथम लक्ष्मणाच्या देहाचा रंग बदलू लागला. शरीरसुद्धा पहिल्यासारखं गोरं गोरं होत गेलं. मग श्वास वाढला. लक्ष्मणांनी डोळे अजून मिटलेले आहेत. भगवान त्यांना हाका मारतायत. एकाएकी लक्ष्मणाने नेत्र उघडून दादाकडे पाहिले. म्हणाले, माझं धनुष्य कुठे आहे? माझे बाण कुठे आहेत? अजून त्यांना असं वाटतंय की मी रणांगणातच आहे. रणांगणात ते बेशुद्ध पडलेले होते, म्हणून तीच स्मृती त्यांची तशीच होती. मी युद्धभूमीवर आहे अशा भूमिकेत लक्ष्मण जागे झाले. प्रभूंनी त्यांना समजावून सांगितले. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामचंद्रार्पणमस्तू.